केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक कोणत्याही नव्या योजना जाहीर झाल्या की त्याचं काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांवर केली जाते. त्यामुळं अतिशय अल्प मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मातृवंदना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांच्या कामावर बहिष्कार घालतील असा स्पष्ट इशारा अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांच्या बैठकीत देण्यात आला. याचबरोबर अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सोयी सवलती जाहीर व्हाव्यात अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेची बैठक रविवारी पार पडली. कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा झाली. राज्य शासनाकडून मातृवंदना योजना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम करण्याची सक्ती केली जात आहे. मात्र कोणतीही सेवा शाश्वत नसणाऱ्या या अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्यांकडे मात्र शासन दुर्लक्ष करत आहे अशी भावना महिलांनी व्यक्त केली. तसंच या महिलांचे कामाचे तास ठरवले जावेत अशी मागणीही करण्यात आली. यावेळी शुभांगी पाटील, वर्षा लवटे, पूजा पडळकर, शोभा mahadik, हेमा जाधव, संगीता पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.